बैलगाडा क्षेत्रात 2006 पासून सलग 2024 पर्यंत 18 वर्ष जवळेकर घराण्याचा जीवाहून लाडकं वादळ आज थांबलं. बैलगाडा शर्यत क्षेत्रात आपलं नाव महाराष्ट्रभर स्वतःच्या वेगाच्या जोरावर करणारा, सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणारा बैलगाडा क्षेत्रातील अपराजित योद्धा सप्त हिंदकेसरी मन्याभाई काळाच्या आज पडद्याआड गेला आहे. असा घाटात जल्लोष पुन्हा होणे नाही, असा बैल पुन्हा होणे नाही, असं म्हणत बैलगाडा शौकीन मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहेत. आमच्या PDF चॅनलकडून सुद्धा मन्याला भावपूर्ण श्रद्धांजली.
दिवस कसे आले.
पुणे जिल्ह्यातील खात्रीलायक पारदर्शक माहिती तत्परतेने मिळवण्यासाठी आमच्या PDF चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.